नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण अर्जेंटिनामध्ये आता असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता अर्जेंटिनाच्या या असणाऱ्या घडामोडीचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती होणार आणि यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. मग अर्जेंटिनामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण अर्जेंटिनामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या अर्जेंटिनामध्ये या वर्षी सोयाबीनचं उत्पादन किती होण्याची शक्यता आहे ते बघणं गरजेचं आहे. गेल्या वर्षीचा विचार केला तर अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचं उत्पादन तब्बल 250 लाख टनांच्या आसपास स्थिरावलं होतं. पण या वर्षी अनुकूल परिस्थितीमुळे अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचं उत्पादन दुप्पट होणार आहे आणि या वर्षी अर्जेंटिनाचं सोयाबीन उत्पादन 525 लाख टनांच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता आहे आणि याचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती होणार.
जेव्हापासून हा महाअंदाज आलाय तेव्हापासून जागतिक सोयाबीन बाजारभाव दबावात दिसत आहेत आणि यामुळे देशांतर्गत बाजारातही सोयाबीनच्या भावात दबाव दिसू शकतो आणि बाजारभाव पातळी आपल्याला भविष्यात 4300 ते 4600च्या दरम्यान या ठिकाणी दिसू शकते. मग विक्रीचा विचार करत असाल तर फेब्रुवारी महिन्यात मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आहे. ही तफावत प्रचंड तेजीसाठी तर अनुकूल असणार नाही, पण काही प्रमाणात सोयाबीनच्या बाजारभावात फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला तेजी दिसणार आहे. या तेजीचा स्वीकार करून 100-200 जी तेजी दिसली की पहिल्यांदा 4600च्या भावावर सोयाबीनची विक्री 25% करा आणि तिथून प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. पण भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल याची शक्यता नाही, म्हणून टप्प्याटप्प्यानं सोयाबीन विक्री केली तरच होईल आपला या ठिकाणी फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.